काय होणार आहे का असं माझा प्रश्न होता.
हा, तेच प्ली फायनल विथ प्रॉसिक्युशन असं ते.
सर, इतर जे म्हणजे हल्ला
त्याच्या अनुषंगाने एक निवेदन करूया. त्या अनुषंगाने एक निवेदन करा आपण.
निवेदन देऊ?
Yes.
नाही.
गुन्हा निष्पन्न झालेला आहे, परंतु त्यांनी स्वतःचा कट रचला किंवा बनाव रचला, त्या प्रकरणी काही कलम त्यांच्यावर किंवा काही फिर्याद गुन्हा दाखल?
त्यांच्यावरती
खोटी फिर्याद किंवा
सर, आपण अगोदर पण एक निवेदन करूया तुम्ही.
त्याच्यात बी फायनल होतं. बी फायनल जे आपल्या जिल्ह्यामध्ये स्थापन होतात आहे, त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती जिल्हा स्तरावर कार्यरत आहे. त्याबाबतचा शासन निर्णय देखील आहे आणि उपविभागीय स्तरावर प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती कार्यरत आहे आणि हे समितीच्या माध्यमातून शेतकरी असतील, कंपनी असेल, ग्रामपंचायत असेल, इतर सर्व घटक असतील, ह्या सर्व घटकाच्या त्यांचं जे काही म्हणणं आहे ते पडताळून त्यावर योग्य निर्णय घेणं हे या संनियंत्रण समितीचं काम आहे आणि ते आपल्या जिल्हा स्तरावर आणि उपविभागीय स्तरावर कार्यरत आहे. अजून एक मी या अनुषंगानं सांगेन की जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आश्वस्त करेन बेसिकली की कुठलाही धाक दडपशाही, हुकुमशाही, दडपशाही या जिल्ह्यामध्ये चालणार नाही. ती कधीही खपवून घेतली जाणार नाही. त्यावर अतिशय कठोर कारवाई केली जाईल. कोणाचीही गय केली जाणार नाही. Thank you. Mesai Jawalga गावचे सरपंच श्री नामदेव निकम यांनी 26 डिसेंबर रोजी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे एक तक्रार दिली की त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. सदरचा हल्ला हा त्यांच्या गाडीचा चार अज्ञात इसमांनी दोन मोटरसायकलवरून पाठलाग करून त्यांच्या गाडीवर अंडी, दगड मारून आणि त्यानंतर पेट्रोल गाडीमध्ये फेकून हल्ला केलेला आहे, अशी तक्रार त्यांनी दिली होती. त्या तक्रारीचा आमच्या पूर्ण टीमनं मागील 5 दिवस खूप सखोल बारकाईने तपास केला आणि त्यामध्ये घटनास्थळी व्हिजिट दिल्यानंतर आणि त्यानंतर सखोल तपास केल्यानंतर बऱ्याच गोष्टीमध्ये त्यांनी दिलेली फिर्याद आणि घटनास्थळावरची प्रत्यक्ष परिस्थिती याच्यामध्ये बरीच विसंगती दिसून येत होती. त्यांच्या जबाबामध्ये देखील तफावत दिसून येत होती. ह्या सर्व गोष्टींचं बारकाईनं अवलोकन केलं, सखोल तपास केला आणि त्यानंतर फिर्यादी आणि त्यांचे मित्र यांच्याकडे देखील सखोल चौकशी केली आणि त्या तफावतीच्या अनुषंगाने विचारणा केली असता सरपंच यांनी हा बनाव केला आहे आणि त्यांनी स्वतः हा बनाव त्यांना वेपन लायसन्स म्हणजे स्वसंरक्षणासाठी हत्यार परवाना पाहिजे होता आणि त्या हत्यार परवाना मिळवण्यासाठी त्यांनी हा बनाव केला आहे असं तपासामध्ये कबूल केलेलं आहे. आणि त्यानंतर आपण ह्या तपासाचा पुढील बाबी पडताळत आहोत, परंतु सकृतदर्शनी हा बनाव होता असं निष्पन्न झालं शकत नाही. पण बऱ्याचशा बाबी पडताळल्या गेल्या त्या घटनेच्या अनुषंगाने, तर त्याच्यामध्ये आणि फिर्यादीमधील जे गोष्टी नमूद आहेत त्याच्यामध्ये बरीच विसंगती आहे.
सर, हा ज्यांच्या चार व्यक्तीकडून जे हल्ला केला होता त्या व्यक्ती कोण आहेत, त्यांचा शोध लागला आहे का? त्यांचं नाव वगैरे काय माहिती आहे का?
ॲक्च्युलीच हा बनाव आहे असं निष्पन्न झाल्यामुळं त्या व्यक्तींचा शोध लागण्याचं प्रयोजन नाही.
त्यांनी स्वतःच टाकलं का दुसऱ्या मदतीला तीव्रांच्या?
कोणी मदत केली किंवा काय याच्याबद्दल आपण इतर बाबी पडताळत आहोत, पण सकृतदर्शनी त्यांनी स्वतः हे कृत्य घडवून आणलं होतं आणि स्वसंरक्षणासाठी शस्त्र परवाना मिळवण्यासाठी ते कृत्य केलं होतं असं त्यांनी कबूल केलं.
तर रितसरची मागणी करू शकली असते, मात्र त्यांनी रितसर मागणी केली नाही, स्वतःवर त्यांनी हल्ला करून घेतला नाही. या संदर्भात काय म्हणजे त्यांनी स्वतःच असा हल्ला करून का घेतला?
या सर्व बाबी पडताळल्या जातील आणि त्यानंतरच आपण योग्य निष्कर्षापर्यंत येणार.
तुळजापूर तालुक्यातील मेसाईजवळच्या गावचे सरपंच श्री नामदेव निकम यांनी दिनांक 26 डिसेंबर रोजी तुळजापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाल्याची तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये त्यांनी त्यांच्या गाडीवर फोर व्हीलरवर चार अज्ञात इसमांनी टू व्हीलरवर पाठीमागून येऊन हल्ला केला आहे आणि त्या हल्ल्याचं स्वरूप असं त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या गाडीवर सर्वप्रथम अंडी टाकली, त्यानंतर दगड मारले आणि नंतर गाडीमध्ये पेट्रोल टाकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, अशी त्यांनी तक्रार तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिली होती. घटनेचं गांभीर्य पोलिसांनी ओळखलं आणि तात्काळ मागील 4-5 दिवस अतिशय सखोल बारकाईनं तपास करण्यात आला. वेगवेगळी पथकं त्या ठिकाणी कार्यरत होती आणि ह्या सर्व तपासांती आम्ही त्या घटनास्थळाची खूप बारकाईनं पाहणी केली. फिर्यादीतील त्यांचे जे नमूद बाबी होत्या, नमूद मुद्दे होते, त्याची देखील पडताळणी केली. त्या पडताळणीमध्ये बरीच विसंगती त्या ठिकाणी दिसत होती. प्रत्यक्ष घटनास्थळावरची परिस्थिती आणि फिर्यादीमधील त्यांची नमूद तक्रार याच्यामध्ये बरीच तफावत त्या ठिकाणी दिसत होती. ह्या सर्व बाबीची बारकाईने पडताळणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर आम्ही फिर्यादीकडं सखोल विचारपूस करता, सखोल तपास करता फिर्यादींनी कबूल केलेला आहे की त्यांनी हा बनाव केला होता आणि हा बनाव त्यांना आत्मसंरक्षणासाठी वेपन लायसन्स म्हणजे शस्त्र परवाना पाहिजे होता आणि त्या शस्त्र परवाना मिळवण्यासाठी त्यांनी हा बनाव केला आहे असं कबूल केलेलं आहे. आणि पोलिसांनी अतिशय बारकाईने तपास करून, सखोल तपास करून या गुन्ह्याचा उलगडा केलेला आहे.
सर, सरपंचावरती काही कारवाई करणार का? प्रशासकीय यंत्रणा त्यांनी कामाला लावली किंवा वेठीस धरली आणि आंदोलनही केलं, टाकळीवर सुद्धा आंदोलन केलं होतं की त्याचा तपास केला पाहिजे व आत्मसंरक्षण दिलं पाहिजे.
यासाठी कायदेशीर बाबी पडताळल्या जातील. तपासातील आणखी काही मुद्दे आणि पुढचा तपास बाकी आहे, तर त्या बाबी पडताळून योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
सर, परंड्यामध्ये पण गोळीबार झाला होता, त्याचा काय रिपोर्ट?
या अनुषंगानं मी आणखी एक बाब आपल्या माध्यमातून सांगेन की धाराशिव जिल्ह्यामध्ये कोणतीही दडपशाही, हुकुमशाही किंवा धाकदपटशा खपवून घेतला जाणार नाही. अशा सर्व इसमांना मी सांगू इच्छितो की कोणाचीही गय केली जाणार नाही. अतिशय अतिशय कठोर कारवाई केली जाईल आणि कायदेशीर बाबी त्या ठिकाणी हे केल्या जातील.
संनियंत्रण समिती पण आहे सर.
प्रश्न असा होता सर, परंड्यामध्ये जे गोळीबार झाला त्या संदर्भात प्रश्न होता.
या व्यतिरिक्त आणखी एक बाब मी सांगू इच्छितो की पवनचक्की सौर ऊर्जा या अनुषंगाने जे प्रोजेक्ट चालू आहेत त्यासाठी जिल्हा स्तरावर माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती कार्यरत आहे. तसंच उपविभागीय स्तरावर प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती कार्यरत आहे.
ज्यांच्या ज्यांच्या या अनुषंगिक तक्रारी असतील त्या तक्रारीची त्या संनियंत्रण समितीकडे दखल घेतली जाईल आणि त्याच्यावर योग्य तो नियमातून तोडगा काढला जाईल.
खेड प्रकरणात भागामध्ये जादूटोणा.
Thank you.
Sir, ते जादूटोण्याचा एक प्रकार घडला होता, त्या संदर्भात एक खेड प्रकरणावर.
सर, खेड शिवारात जादूटोणाचे काही प्रकार समोर आले होते. त्यात
संपूर्ण गावात म्हणजे.
तपासही केला, पोलीसही तिथे गेले.
त्यामध्ये धाराशिव ग्रामीण पोलिसांनी त्यामध्ये दखल घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तपास सुरू आहे.
गुन्हा दाखल करण्याचं आणखीन काहीच म्हणजे हे दिसून आलेलं नाही सर. जादूटोणा जो ॲक्ट आहे त्याच्या अंतर्गत.
त्याच्यामध्ये पडताळणी केली जाईल आणि कायदेशीर कारवाई केली जाईल. Thank you.